नमस्कार माझ्या बांधवांनो बांधवांनो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ म्हणजे तुमचं कामगार नोंदणी झाली असेल किंवा तुमचं लग्न आता होत असेल किंवा झालं असेल तर मित्रांनो, तुम्हाला समाज कल्याण योजनामध्ये एक मोठी संधी आहे. नोंदणी बांधकाम कामगारांचे पहिल्या विवाहाचा खर्चासाठी प्रतिपूर्तता तीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता अर्जाची तपशील. तुम्ही ऑनलाईनही अर्ज करू शकता व ऑफलाईनही अर्ज करू शकता. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी पुढील पद्धत तुम्ही व्यवस्थित बघू शकता. मित्रांनो, तीस हजार रुपये आपल्याला डायरेक्ट आपल्या डी बी टी मार्फत आपल्या अकाउंटमध्ये येतील जर आपण अर्ज केला तर. मित्रांनो, बांधकाम नोंदणी असेल तरच अर्ज होईल, नाहीतर अर्ज केला तर बाद करण्यात येईल. आता अर्जदाराची तपशील तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता. नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक, आवक दिनांक. मित्रांनो, तुमच्या कार्डाची स्थिती तुम्हाला इथे टाकायची आहे. जसं तुमचं कार्ड नोंदणी दिनांक काय होती, त्यानंतर नूतनीकरण झालं का, त्यानंतर आवक दिनांक म्हणजे क्लेम डेट, त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही आधार नंबर इथे टाकायचा आहे. आधार नंबर हा व्यवस्थित तुम्हाला टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर अर्जदाराची वैयक्तिक माहिती म्हणजे तुमचं पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, भ्रमण क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर, लिंग, वैवाहिक स्थिती, त्यानंतर जन्मतारीख, वयवर्ष तुम्हाला व्यवस्थित इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमचे लग्नाची डिटेल व तुमचे कागदपत्र तुम्हाला विचारण्यात येतील. I F C code, तुमच्या बँकेचा I F C code टाकू शकता. त्यानंतर बँकेचं नाव, बँक शाखा, नंतर बँकेचा पत्ता, अकाउंट नंबर, खाते क्रमांक टाकायचा आहे. विवाह तारीख टाकायची आहे, विवाह नोंदणी तारीख, विवाह नोंदणीचे ठिकाण, विवाह नोंदणी दस्तावेज क्रमांक तुम्हाला इथे कागदपत्र टाकायचे आहे. अर्जाची स्पष्टीकरण तपशील, फुल नेम, त्यानंतर आधार कार्ड क्रमांक, तेव्हा रिलेशन संबंध, नंतर डेट ऑफ बर्थ, नंतर वय. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे मित्रांनो काही विवाह प्रमाणपत्र, मॅरेज सर्टिफिकेट, पहिले विवाह प्रतिज्ञापत्र किंवा पती पत्नीचे आधार कार्ड, हमीपत्र. हमीपत्र व्यवस्थित तुम्हाला स्वतःचं हमीपत्र द्यायचं आहे मित्रांनो. व त्यानंतर मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर लवकरात लवकर मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही तहसीलमधून किंवा ऑनलाईन अप्लाय करून काढू शकता. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका. मित्रांनो, बांधकाम कामगार विभागामध्ये स्कॉलरशिप व विविध योजना आहे व या योजनेमाध्यमातून तुम्हाला तीस हजार रुपये रोख रक्कम अकाउंटमध्ये दिली जाणार आहे. म्हणून मित्रांनो, लवकर अप्लाय करा. धन्यवाद.